नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय Vaicharic Dhingana. लोक मोदीला वोट देतात, भाजपाला देत नाहीत असं आपल्या कानावरती येतं सुद्धा. परंतु हे नक्की खरं आहे का की मोदी लाट दोन हजार चौदाला आली होती आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा आली आणि भारताचे पंतप्रधान Narendra Modi हे दोन हजार चौदा पासून भारताचं नेतृत्व सुद्धा करतात. परंतु याच्यामध्ये मोदी लाट ही जी काय चाललेली आहे याच लाटेबरोबर भाजपाचा विकास होत आहे का असं काही लोक म्हणतात सुद्धा, परंतु पन्नास टक्के लोक इकडे असं सुद्धा म्हणतात की भाजप आणि भाजपाची जी काही सत्ता आहे त्या भाजपाच्या सत्तेमुळे मोदी सरकार आहे किंवा मोदींची जी काही लाट होती ही मोदींची लाट आत्ता पण तशीच चालू आहे. परंतु इंडिया आघाडी, त्याच्यानंतर महाराष्ट्रामधली होणारी महाविकास आघाडी, तसेच इतर राज्यांमध्ये सुद्धा भाजपाने जी काय त्यांची महायुती केलेली आहे याच्यासारख्याच कितीतरी आघाड्या ह्या प्रत्येक राज्यांमध्ये तयार सुद्धा झालेल्या आहेत. परंतु मोदींचा प्रभाव हा फक्त भारतावरती किंवा भारताच्या बाहेर सुद्धा जे काय मोदी प्रवास करतात किंवा त्या ठिकाणी जाऊन ज्या काय आढावा बैठक घेतात, आत्ताच मागे आपल्या भारतामध्ये पूर्ण सगळ्याच काही जगामधल्या काही देशांची एक आढावा बैठक सुद्धा झाली आणि त्याला मोदी यांनी निमंत्रण सुद्धा दिलं होतं. परंतु याच्यामध्ये सुद्धा भारताचा कसा विकास होईल याच्यासाठी नरेंद्र मोदी जरी प्रयत्न करत जरी असतील तरी ऐन निवडणुकीच्या वेळेला फक्त मोदी लाट किंवा मोदींच्या नावावरती जेवढे काही भाजपाचे उमेदवार राज्यांमध्ये आणि पूर्ण देशामध्ये जे काही लोकसभेसाठी उभे असतील या मोदी लाटेचा किंवा मोदी नावाचा फायदा हा इथल्या उमेदवारांना होतो का असा सुद्धा आपल्या मनात प्रश्न येतो. तर आपण हे सुद्धा तपासून बघू की ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे असतात, ज्या ठिकाणी जे काही स्ट्रॉंग उमेदवार असतील ते स्ट्रॉंग उमेदवार तिथे भाजपाकडून जे काही आपल्याला तिकीट मिळालेले आहे या तिकिटाच्या जोरावरती मोदींच्या नावाखाली नाही तर स्वतःच्या कर्तृत्वावरती किंवा त्यांच्या विकास कामांवरती ते तिथून निवडून सुद्धा येतात. अर्थात भाजपाचेच नागपूर मतदारसंघामधले नितीनजी गडकरी, नितीनजी गडकरी यांना पूलमंत्री सुद्धा म्हणतात आणि येथे रस्ते बांधणी किंवा या कामांचे जे काही आढावा किंवा जी काही कामं असतील ही नितीन गडकरींच्या हाताकडून जातात. त्याच्यामुळे नितीन गडकरी यांनी आतापर्यंत केलेली रस्त्यांची कामं किंवा पुलांची कामं जे काय आता ओव्हरब्रिज सुद्धा चालू आहेत हे नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनातून चालू आहेत. परंतु नितीन गडकरींना मोदींच्या नावाची गरज लागत नाही, कारण गडकरींनी जे काही नागपूरमध्ये करून ठेवलंय आणि सर्व धर्म समभाव ही भावना जी काही त्यांनी बनवून ठेवली याच मार्गदर्शनाखाली त्यांच्या लोकांनी त्यांना त्यांच्या विचारानुसार लोक त्यांना मतं सुद्धा देतात. परंतु भाजपाचाच एखादा उमेदवार ज्या मतदारसंघामध्ये किंवा तो आता लोकसभेला जर का उभा जर का असेल तर तो जर का महाविकास आघाडी किंवा इतर पक्षाच्या समोर जर का कमजोर पडत जर असेल तर तेथे तो मोदींच्या नावाचा पुरेपूर उपयोग करतो. अर्थात मोदींना त्या ठिकाणी सभेसाठी बोलवतो आणि मोदींच्या मार्गदर्शनाखाली मोदींनी या भारतामध्ये काय केलंय किंवा मोदींनी काय काय कामं केलेत हे स्वतः त्या सभेमध्ये मोदी सांगतात. त्याच्यामुळे हा प्रभाव लोकांवरती तिथल्या पडतो आणि त्या उमेदवाराला याचा फायदा होतो. त्याच्यामुळे मोदींच्या नावावरती वोट मागणं किंवा भाजपाला हे मतदान न होता हे मत मोदींना मिळतं असं सुद्धा म्हणायला काही हरकत नाही. त्याचप्रमाणे जर का आपण दुसरं जर का बघितलं तर मोदींनी जे काही तीनशे सत्तर कलम होता आणि काश्मीरला भारतामध्ये आणण्याचं काम किंवा काश्मीर हा भारतातलाच एक भाग आहे हे पूर्ण जगाला ओरडून सांगून किंवा संविधानिक मूल्यांनुसार त्यांनी तीनशे सत्तर या कलमानुसार काश्मीरला भारतामध्ये आणलं सुद्धा. येथे सुद्धा मोदींची वारेवा झाली. त्याच्यामुळे एक तीनशे सत्तरचा पायंडा, त्याच्यानंतर पुलवामा हल्ला, त्याच्यानंतर जर का मोठं मोदींचं काम जर का असेल या भारतामध्ये तर ते म्हणजे राम मंदिराचं. दोन हजार चौदा पासून राम मंदिराचा मुद्दा हा लोकांच्या हिंदुत्वाचा किंवा इथल्या समाजाचा विचार करून जो काही एक हिंदुत्वाला हात घालण्याचा किंवा हिंदुत्व टिकवून ठेवण्याचा जो काय पायंडा होता हाच पायंडा Narendra Modi यांनी अयोध्यामध्ये राम मंदिर हे आता दोन हजार बावीस दोन हजार तेवीस ला पूर्ण केलं किंवा त्याचं काम सुद्धा चालू आहे. परंतु हे अयोध्येमधलं राम मंदिर हे लोकांसाठी खुलं सुद्धा झालं. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी काहीच नव्हतं किंवा रामाचं मोठं मंदिर नव्हतं या ठिकाणी अखंड हिंदुस्थानचे दैवत राम यांचं मंदिर करून तेथे Narendra Modi यांनी स्वतःची बाजू किंवा आपण किती चांगलं काम करू शकतो हे पूर्ण भारतासमोर मांडलं सुद्धा. याच गोष्टीमुळे Narendra Modi यांच्याकडचं आकर्षण लोकांचं वाढलं गेलं आणि याचाच फायदा Narendra Modi यांना सुद्धा होऊन Narendra Modi यांच्या नावाचा फायदा हा अवघ्या भाजपाला होतोय. पहिला असा पक्ष असेल की त्याच्यामध्ये एका माणसाचं नाव किंवा एका नेत्याच्या नावावरती अर्थात मोदी लाट याच्यावरती अवघी भाजपा चालते. म्हणजे आपण जर का एक गणित जर का लक्षात जर का घेतलं तर याच्या अगोदर असं कधीच भारताच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये झालं नव्हतं. त्याच्यामुळे भारताच्या या राजकारणाला जरी रंगत मोदी लाटेपासून जरी आली जरी असेल तरी आत्ता जर का आपण दोन हजार चोवीसच्या ज्या काही आत्ता लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत याच्यामध्ये याच तीन चार कामांचा फायदा हा नरेंद्र मोदी यांच्या नावाने भाजपाला हा कळत नकळत होऊ सुद्धा शकतो किंवा होईलच. भाजपाच्या संपर्कामध्ये असणारे दुसऱ्या पक्षाचे नेते, अर्थात त्यांना बी टीम म्हटलं जातं, हे मोठ्या पक्षाचे विरोधी पक्षातले नेते जर का नरेंद्र मोदी यांच्या जवळ किंवा भाजपाला जर का मदत जर का करत जर का असतील तर मोदींचा त्यांच्यावरती प्रभाव पडला आहे का हे सुद्धा इथे बघावं लागेल. कारण एखाद्या पक्षाचा मोठा नेता किंवा कारकीर्द एखाद्या पक्षामध्ये चाळीस ते पन्नास वर्षाहून अधिक होती, असे काँग्रेस पक्षाचे दिग्गज बडे नेते अशोकराव चव्हाण सुद्धा जे काँग्रेसला घेऊन पुढे संविधान वाचवण्यासाठी किंवा भाजपाच्या विरोधात काम करत होते, हेच अशोकराव चव्हाण आत्ताच मागे ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला भाजपाला जाऊन मिळाले. त्याच्यामुळे जर का अशोक चव्हाण आत्ता भाजपाला जाऊन जर का मिळाले, परंतु त्यांची कारकीर्द ही पन्नास वर्ष काँग्रेसमध्ये होती, मग दोन हजार चौदा पासून किंवा दोन हजार एकोणीस पासून अशोक चव्हाण साहेब हे सुद्धा मोदींच्या संपर्कात होते का, हा सुद्धा इथे प्रश्न निर्माण होतो. परंतु जर का याच मोदी नावाचा आणि या मोदी सरकारचा, काही वेळेला मोदी सरकार सुद्धा म्हटलं जातं, परंतु या मोदी सरकारचा आणि या मोदी नावाचा फायदा हा भाजपाला होतोय हे असं आपण जरी मानलं तरी हे शंभर टक्के जरी खरं जरी नसेल तरी ऐंशी नव्वद टक्के हे खरं सुद्धा आहे. कारण मोदींची लाट किंवा मोदी सरकार, कारण एखाद्या पक्षाचा किंवा एखादा पक्ष ज्या वेळेला येथे बहुमत मिळवतो आणि तो आपली सत्ता स्थापन करत असताना त्यांचं पक्षाचं सरकार असं पूर्ण आपलं भारत देश म्हटलं जातं किंवा या भारतामधली लोक या पक्षाचं सरकार आहे असं म्हटलं जातं. परंतु आता दोन हजार चौदा पासून मोदी सरकार असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यामुळे बघा तुम्ही की एखादा पक्ष किती जरी स्ट्रॉंग जरी असला तरी एखाद्या माणसाच्या नावाचा उपयोग किंवा हे तुमच्या मनावरती रुजवणं हे कितपत योग्य आहे. परंतु मोदी लाटेचा उपयोग किंवा मोदीच्या नावावरती खरंच लोकांना मतं हे भाजपाला टाकावीशी वाटतात का, किंवा मोदी नावाचा उपयोग हा भाजपाला होतोय का, किंवा मोदींमुळेच सगळे उमेदवार निवडून येतात का? कारण आत्ताच्या लोकसभेच्या या रणधुमाळीमध्ये भाजपा असं सुद्धा सांगते की अबकी बार चारसो पार म्हणजे जर मोदींच्या नावावरती किंवा या भाजपाने जर हा पायंडा जर का मांडला जर का असेल की आम्ही आता चारशे पेक्षा जास्त जागा काढू, तर याच चारशे जागांवरती मोदींचा प्रभाव आहे, म्हणूनच हे भाजपा सरकार हे मोदींचं सरकार आहे किंवा मोदींच्या नावाचा उपयोग इथे होतोय हे सुद्धा खरं सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नक्की याविषयी काय वाटतंय की मोदींचं नाव हे भाजपाच्या संलग्न किंवा भाजपासाठी योग्य आहे का, किंवा मोदींच्या नावाचा उपयोग हा भाजपा सरकारला होतोय का? पुन्हा आता इलेक्शन जवळ सुद्धा आलेत आणि या राजकारणाच्या धुमाळीमध्ये, लोकसभेच्या धुमाळीमध्ये पुन्हा एकदा मोदी लाट या नावाचा उपयोग हा भाजपा करेल का? तुम्हाला नक्की काय वाटतंय तुम्ही आम्हाला एक कमेंट करून सांगा. या चॅनलवरती जर का नवीन जर का असाल तर या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.